आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी, मंचावर उपस्थित आपले सगळे अतिथीगण, बंधूंनो आणि भगिनींनो, आज मला आठवतं की पश्चिम नागपूर नागरिक संघाने ज्यावेळी आपल्या शोभायात्रेची सुरुवात केली त्याला आज पन्नास वर्ष ना, पन्नासावं वर्ष आज या ठिकाणी आपण सगळेजण उत्साहात साजरा करत आहोत. आपल्या मंडळाच्या अध्यक्षा शिवांगी दाणे, मला वाटतं यांचा जन्मही त्यावेळी झाला नसेल. पण मला होतं की गोविंदराव पुराणिक यांनी त्यावेळी याच्यात विशेष इंटरेस्ट घेतला होता. आज अतिशय यशस्वीपणे या शोभायात्रेचं आयोजन आपण या ठिकाणी करतो आहोत. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हे आपल्या सगळ्यांच्या करता आदर्श आहे आणि त्यांचं रामराज्य हे आदर्श रामराज्य आहे. देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या रामभक्ताच्या आशीर्वादाने आम्हाला सगळ्यांना एक खऱ्या अर्थाने आदर्श रामराज्य स्थापन होण्याकरता प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास ठेवतो. मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व राम भक्तांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
आदरणीय देवेंद्रजींना विनंती करते त्यांनी शुभेच्छा द्याव्या.